अखेर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती अत्यंत खालच्या पाच पातळीवरती खालच्या भाषेमध्ये बदनामी आणि विटंबना करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर बे बेदम मारलं, बदडलं, धोपटलं. खरं तर ती कायदा हातात घेण्याचं कुणीच समर्थन करणार, मी सुद्धा त्याचं समर्थन करू शकत नाही. कायदा हातात कुणीच घेऊ नये, पण कायदा हातात घेण्याची वेळ आणली कुणी? सरकारनं आणली. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सर्वस्वी सरकारची आहे. ज्या वेळेला प्रशांत कोरटकर हा बरळला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती, तेव्हाच तात्काळ ता-, लगेच जसं तुम्ही त्या कामरावरती, कुणाल कामरावरती ॲक्शन घेतली ना, ती मी नेत्यांची विडंबना झाली म्हणून ॲक्शन घेतली, पण महा-, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना केली असेल तर खालच्या भाषेत बोलला तरी याच्यावर तुम्ही कारवाई नाही. मध्ये तो टकुला हैवान सोलापूरकर बोलले, त्याच्यावर पोलीस प्रशासन म्हणते नाही कारवाई करण्याचा भाग नाही. काय आहे त्या त्यावेळेस जर तात्कालिक लगेच कारवाई झाली असती तर ही वेळच आली नसती. त्याच्यामुळं कायदा हातात घेण्याची वेळ ही तुम्ही आणली. कायदा हातात घेण्याचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज इत्यादी परिवर्तनवादी महापुरुषांची जर यापुढं विटंबना केली जात असेल आणि सरकार शांत बसत असेल तर लोक संयम सुटलेला आहे, लोक कधीही त्याची गय करणार नाही. आणि म्हणून प्रशांत कोरटकरला जी धोपटलंय, बदललंय का नाही, त्या वकिलाचं, त्या बहादर छत्रपती शिवरायांच्या मावळ्याचं, त्या बहादर वकिलांच्या धाडसाचं, हिमतीचं मी जाहीर समर्थन आणि जाहीर अभिनंदन, जाहीर कौतुक करतो आहे, लक्षात घ्या. कारण एक कोरट प्रशांत कोरटकर नावाचा कोरटकर नावाचा एक ब्राह्मण, एक भटुकडा मराठ्यांना धमकी देतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसा असणाऱ्या बहुजनांना धमकी देतो देतो. प्रशांत कोरटकर नावाचा एक ब्राह्मण मराठ्यांना धमकी देतो. बालिश भाऊ भाऊ बायकात बडबडला, आणि कपडे राहिली का जाग्यावर? हा, कपडे फाटूस तर मार खाल्ला की, हा काय बी लागला बरगळायला. भाजप बरोबर तुझे लागे हितसंबंध आहे, लागे बंद आहे म्हणून महापुरुषांची विटंबना करायची परवानगी काढली घेतली काय तुला? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने तुला परवानगी दिली काय महापुरुषावर विटंबना करा? कुठल्याही महापुरुषावर यापुढे जर गय केली, सरकारने याच्यावर कायदे कायदेशीर कारवाई नाही केली तर यापुढे जनता लोक त्याची गय करणार नाही, हे दाखवणारं उदाहरण आहे. याच्यामध्ये तात्काळ आम्ही कायद्याची कायदा सुव्यवस्था घेण्याची आम्हाला वेळच आणली. कायदा हातात कुणीच घेऊ नये या मताचा मी आहे, पण महापुरुषांची विटंबना जर कुणी जाणीवपूर्वक करत असेल तर त्याला याच्यापेक्षाही जास्त कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि जे होत नसेल तर लोक बदलणार ना, दोष कुणाचा? सरकार शांत बसत असेल तर मग काय अशांना मोकाट सोडायचं का? तर लोक बदलणारच, हे ध्यानात घ्या. आणि ब्राह्मण व भाजपचं सरकार जसं सत्तेवर आले, ब्राह्मणवादी मनुवाद्यांचं सरकार जसं सत्तेवर आलं तर मस्तीच चाललेलं आहे, मनुवाद्यांना मस्तीच चाललेलं आहे. आमच्या दैवताला, आमच्या महापुरुषावर टीका करण्याची हिंमत वाढली तुमची, की आमचं सरकार आहे, आमचं कोण काय करेल वाकडा असं समजला तुम्ही?